नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आलेले आहेत पाहुणे. जसं काल रितेश सर म्हणाले होते सदस्यांना की घरामध्ये पाहुणे येणार आहेत आणि तुम्ही सर्व त्यांची खातिरदारी कशी करता ते आम्ही बघू. तर मित्रांनो, हे घरात आलेले पाहुणे म्हणजेच दोन लहान बाळं आहेत आणि ही बाळं फक्त घरात पाहुणे म्हणून आलेली नाही आहेत, तर ती सदस्यांसाठी घेऊन आलेले आहेत टास्क. आणि मित्रांनो, हा टास्क आहे लक्झरी बजेट टास्क. तर मित्रांनो, हा जो टास्क आहे तो सदस्यांना अशा प्रकारे करायचा आहे. बिग बॉसनी घरामध्ये दोन टीम पाडलेल्या आहेत, ए आणि बी टीम. ए टीममध्ये आहेत वैभव, जान्हवी, अरबाज, निक्की, घनश्याम, सूरज आणि इरिना. तर बी टीममध्ये आहेत आर्या, अंकिता, योगिता, डीपी दादा, पॅडी दादा, निखिल, वर्षाताई आणि अभिजित. तर मित्रांनो, बिग बॉसनी या दोन टीमला 1.5-1.5 लाख रुपये म्हणजे दोघांमध्ये मिळून 3 लाख रुपये बीबी करन्सी दिलेली आहे. आणि या दोन टीमचे दोन संचालक असणार आहेत. ए टीमचा वैभव संचालक असणार आहे, तर बी टीमची आर्या संचालक असणार आहे. तर मित्रांनो, सदस्यांना हा टास्क असा करायचा आहे की घरामध्ये आलेले जे पाहुणे आहेत, जी दोन लहान बाळं आहेत, त्यातील एक बाळ ए टीमकडे असणार आहे तर दुसरं बाळ बी टीमकडे असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, Bigg Boss बजर वाजवणार आहेत आणि तो आवाज बाळाचा असणार आहे. आणि त्यानंतर Bigg Boss सदस्यांना सांगणार की बाळ रडत आहे, बाळासाठी फूड बनवा खाण्यासाठी. त्यानंतर एका टीममधून एका सदस्याला बाळासाठी फूड बनवायचं आहे आणि ते फूड बनवण्यासाठी त्या सदस्याला स्विमिंग पूलमध्ये उडी मारायची आहे आणि नंतर जाऊन ते फूड बनवायचं आहे. आणि जो टायमिंग आहे फूड बनवण्याचा तो त्या सदस्याचा काउंट होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, परत बजर वाजणार आहे, बाळाचा आवाज येणार आहे आणि Bigg Boss परत सांगणार आहे सदस्यांना की बाळ आता रडत आहे तर बाळाचं डायपर चेंज करा. तर दुसऱ्या टीममधून एका सदस्याला स्विमिंग पूलमध्ये उडी मारायची आहे आणि बाळाचं जे डायपर आहे ते चेंज करण्यासाठी जायचं आहे आणि बाळाचा जो डायपर चेंज करण्याचा टायमिंग आहे तो त्या सदस्याचा काउंट होणार आहे. मित्रांनो, प्रत्येक सदस्य हा टास्क करणार आहे, त्यांचा जो टायमिंग आहे तो काउंट होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या टास्कचे दोन संचालक आहेत, ए टीममधला वैभव आणि दुसऱ्या टीममधून आर्या. त्या दोघांना एक दुसऱ्यांच्या टीममधल्या सदस्यांच्या हा टास्क करताना चुका काढायच्या आहेत आणि ज्या सदस्याची चूक असेल त्याच्या टीममधून 5000 बीबी करन्सी ही कट होणार आहे. टास्कच्या शेवटी ज्याच्याकडे जास्त बीबी करन्सी राहील तो विजेता असेल आणि जो हरलेला आहे त्याच्याकडे जी उरलेली बीबी करन्सी आहे ती पूर्ण कट होणार आहे, म्हणजेच Bigg Boss ती जप्त करून घेणार आहे. तर मित्रांनो, असा टास्क आहे. तर आता पाहूयात कोणती टीम जास्त बीबी करन्सी मिळवते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की कोणती टीम जास्त बीबी करन्सी मिळवून देईल? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.